पितृपक्षामध्ये पंचबळी का करायचा आणि पंचबळी म्हणजे काय? जर आपल्या घरामध्ये अडचणी, सततच्या अडचणी निर्माण होत असतील, तो पितृदोष आपल्या घरात जर असेल तर पितृदोष घालवण्यासाठी हे पंचबळी द्यायचे असतात. ह्या पंचबळी म्हणजे नक्की काय? तर पितृपक्षामध्ये पंचबळी श्राद्धाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की पंचबळी श्राद्धाशिवाय पितृपक्षाचा विधी पूर्ण होत नाही. पितृपक्षात हा विधी सर्व पितरांना, देवांना, प्राण्यांना संतुष्ट करतो. पितृ पितृपक्षामध्ये पंचबळी कर्म म्हणजे काय आणि तो कसा करायचा? तर पितृपक्ष सुरू झाला तिथीनुसार श्राद्धविधी ने नैवेद्य अर्पण करता येते. हिंदू धर्मामध्ये श्राद्ध पक्षाचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षात पूर्वज पृथ्वीवर नातेवाईकांच्याकडे येतात असे मानले जाते. त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान करण्याची परंपरा आहे, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि मोक्ष मिळतो. पितृपक्षामध्ये पंचबळी श्राद्धाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की पंचबळी श्राद्धाशिवाय पितृपक्षाचा विधी पूर्ण होत नाही. पितृपक्षामध्ये हा विधी सर्व पितरांना, देवांना, प्राण्यांना संतुष्ट करतो. पितृपक्षामध्ये पंचबळी कर्म म्हणजे काय आणि कोणत्या पाच ठिकाणी अन्न ठेवणे ठेवले जाते ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पंचबळी श्राद्ध शास्त्रात असे सांगितले की श्राद्ध केवळ पितरांना तर्पण अर्पण करण्यापुरते मर्यादित नसून ते सर्व प्राण्यांच्या समाधानासाठी, संपूर्ण कल्याणासाठी देखील केले जाते. या कारणास्तव पंचबळी कर्म पंचबळी श्राद्धाशिवाय पितृकर्म पूर्ण होत नाही असे मानले जाते.
अनिवार्य आहे.
तर पितृपक्षामध्ये पितर देखील प्राणी आणि पक्षाच्या रूपात येतात आणि श्राद्धात कुटुंबातील सदस्यांचे अर्पण केलेले अन्न स्वीकारतात. तर श्राद्ध पक्षामध्ये अन्न तयार केले जाते तेव्हा अन्नाचा एक भाग पूर्वजांना, दुसरा भाग गाईला, कुत्रा, मुंगी, कावळा आणि देवांना समर्पित केला जातो. या प्रक्रियेलाच पंचबळी श्राद्ध किंवा पंचबळी कर्म असे म्हणतात. तर श्राद्धात ब्राह्मणांना भोजन देण्यासोबतच पंचबळी कर्म देखील केले जाते आणि पाच ठिकाणी अन्न ठेवले जाते. तर पहिलं अन्न आपण कोणाला ठेवायचं आहे? तर पहिलं अन्न गाईला ठेवायचं आहे. घराच्या पश्चिमेला, घराच्या पश्चिम दिशेला गाय दिसल्यास गाईला आपण ते अन्न खायला द्यायचं आहे.
तो आपण नैवेद्य केलेला असतो, तो नैवेद्य सगळा नैवेद्य आपण गायला भरवायचा आहे. दुसरं अन्न कुणाला द्यायचं तर कुत्र्याला द्यायचं आहे. श्राद्धाच्या दिवशी ठेवून कुत्र्याला आपण पानावर तो नैवेद्य ठेवायचा आणि तो कुत्र्याला खायला द्यायचा. शक्य झाल्यास काळ्या कुत्र्याला द्या, त्याचा चांगला परिणाम होतो. तिसरे अन्न कावळ्याला आपण द्यायचं आहे. तर श्राद्धाचा जो नैवेद्य आहे तो केळीच्या पानावर ठेवून घराच्या छतावर ठेवायचा आहे, जेणेकरून ते कावळे खाऊ शकतील. तर आता कावळे अखंड नैवेद्य खाणार नाहीत म्हणून तो नैवेद्य आहे त्याचे छोटे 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 लहान लहान आपण तुकडे करून तो नैवेद्य आपण ठेवायचा, म्हणजे ते कावळे खातात. चौथा नैवेद्य आहे तो अन्न देवाला आपण अन्न चौथा नैवेद्य आहे तो आपण देवाला द्यायचा आहे. देवाचा नैवेद्य आपण भरायचा आणि देवाचा नैवेद्य आपण दाखवल्यानंतर जे श्राद्ध करतायत त्यांनी ते जेवण जेवणाबरोबर आपण घ्यायचं आहे किंवा घराबाहेर ठेवला तरीसुद्धा चालतो, पण शक्यतो ग्रहण करावा. ब्राह्मणाचं जेवण केल्यानंतर तो श तो जो आपण नैवेद्य केलेला आहे देवाचा, तो आपण ज्याच्या घरी श्राद्ध आहे तो श्राद्ध करताय त्यांनी तो नैवेद्य खायचा आहे. पाचवे अन्न पिपलिकादी म्हणजे श्राद्धाचे अन्न मुंग्या, कीटक इत्यादी इत्यादीसाठी देखील आपण ठेवायचं आहे. तर ते अन्न आपण काय करायचं, कुस्करून म्हणजे बारीक त्याचे तुकडे तुकडे करून ते आपण झाडाच्या खाली किंवा जिथं मुंग्या वगैरे जास्त आहेत, कीटक आहेत, तिथं त्यांना ते ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हे श्राद्ध पक्षाच्या वेळी आपण पंचबळी कर्माचा उल्लेख धार्मिक शास्त्रामध्ये आहे आणि याचा अर्थ पाच प्रकारच्या प्राण्यांना अन्न अर्पण करणे म्हणजेच पंचबळी. आता ब्राह्मण देव आणि पूर्वजांचे प्रतिनिधी मानले जातात. ब्राह्मणांना अन्न दिल्याने श्राद्धाचे फळ पूर्वजापर्यंत पोचते. आता ब्राह्मण इतर लोकांच्या खरी घरी सहसा जेवत नाहीत, तर त्यांना आपण श्राद्धकर्मासाठी बोलल्यानंतर त्यांना आपण दूध प्यायला द्यायचं. दूध ब्राह्मण कधी नाही म्हणत नाहीत, ते घेतात. त्यामुळं त्यांना दूध प्यायला द्या. आणि आपण नैवेद्य देण्याच्या ऐवजी त्यांना कोरडा शिदा जरी दिला तर तो उत्तम. कोरडा शिदा आपण त्यांना द्या, म्हणजे त्यांना भोजन दिल्यासारखं आहे. एका माणसाचा शिदा म्हणजे एका माणसाच्या भोजनाचं सर्व साहित्य ते आपण त्या ब्राह्मणांना द्यायचं, म्हणजे त्याचा आपल्याला त्यांना भोजन दिल्याचं पुण्यफल आपल्याला प्राप्त होतं. कावळा म्हणजे काक. कावळा हा पूर्वजांचा दूत मानला जातो. प्रथम कावळ्याला प्रथम कावळ्याला श्राद्धाचे अन्न दिल्याने पूर्वजांनी नैवेद्य स्वीकारला असे मानले जाते. आपण कावळ्यांना अन्न दिले की ते पूर्वजांच्यापर्यंत पोचतं असं मानलं जातं, म्हणून आपण कावळ्यांना ते अन्न द्यायचं आहे. ते कावळ्यांना अन्न देताना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते बारीक त्याचे तुकडे करून आपण छतावर ठेवायचं आहे किंवा जिथं कावळे जास्त असतील तिथं नेऊन ठेवलं तरीसुद्धा चालतं. गाय, माता गाय ही देवाचे निवासस्थान आणि सर्व यज्ञकर्माची साक्षी मानली जाते. श्राद्धाच्या वेळी गायीला अन्न अर्पण केल्याने पितरांना पुण्य आणि समाधान मिळते. कुत्रा धर्म आणि भैरवाचे वाहन मानले जाते. घराचे रक्षण करता असल्याने त्याला अन्न देणे हे श्राद्धात पूर्वजांच्या सुरक्षिततेचे आणि समाधानाचे प्रतीक मानले जाते. मुंग्या मुंग्या कीटक मांजरींनाही पंचबळीमध्ये स्थान आहे, कारण ते घरातील सूक्ष्मजीवांचे प्रतिनिधित्व करतात. त्यांना अर्पण केल्याने त्यांना अन्न अर्पण केल्याने घरात समृद्धी आणि पूर्वजांना आशीर्वाद मिळतो. तर अशा प्रकारे पंचबळी श्राद्धाचे जे आपण महत्त्व आहे, तर पंचबळी कर्म श्राद्धामध्ये केले जाते, जेणेकरून सर्व जगाचे प्राणी, देव, पूर्वज, गाय, पक्षी आणि प्राणी यातून समाधानी राहतील. पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि जीवन कुटुंबाच्या समृद्धीसाठी हे कर्म अनिवार्य मानले जाते. तुमच्या अन्नातील एक भाकरी आपण नेहमी, म्हणजे तुम्ही ह्या पितृपक्षातच करा असा विषय नाही, आपण नेहमीसुद्धा एक भाकरी आपण गायीला करायची, एक भाकरी आपण कावळ्याला करायची आणि एक भाकरी आपण कुत्र्याला करायची. तर अशा प्रकारे आपण नेहमी जर हे केलं तर तुमच्या घरात तुम्हाला पितृदोषापासून पूर्ण मुक्ती मिळते. पितृदोष तुमचे सगळे नाहीसे होतात. म्हणून हे कमीत कमी आपण एक भाकरी राहू द्या, एक भाकरी करून त्याचे तीन भाग करून जरी आपण कावळा, गायला आणि कुत्र्याला दिलं तर उत्तम. पण एक अखंड आपण भाकरी करा, चपाती करा, पहिली भाकरी आपण गाईला द्या, दुसरी कावळ्याला द्या आणि तिसरी कुत्र्याला द्या. ही रोज जर केलं तर उत्तम आणि तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळणार, कारण ते तुमचे जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांच्यापर्यंत ते पोचतं आणि तुमचे जे पितृदोष आहेत त्याच्यामुळे ते नाहीसे होतात. तर यामागे सर्वांगी यामुळे सर्वांगीण कल्याण आणि समृद्धी मिळते. हे कर्म सर्व पूर्वज, देव आणि प्राण्यांना संतुष्ट करते आणि कुटुंबात शांती, संतती सुख, आरोग्य, आर्थिक प्रगती देते. म्हणून पंचबळी श्राद्ध.
पितृदोष आणि ग्रहाच्या समस्या शांत करते. म्हणून आपण ह्या पितृपक्षामध्येच नाही तर नेहमी आपण हे पंचबळी पंचबळी हे आपण नेहमी द्यायचे आहेत. तर पंचबळी म्हणजे बळी वगैरे काय करायचं नाही, तर आपण हे सांगितलेल्या पाच प्राण्यांना, तीन जनावरांना, देवांना आणि कीटकांना आपण जे अन्न द्यायचं आहे त्याला पंचबळी असं म्हणायचं आहे. आणि पंचबळी देऊन आपण ह्या पितृ दोषापासून मुक्त व्हायचं आहे आणि पितरांना संतुष्ट करायचं आहे आणि त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.